Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आताच C T E T दोन हजार चोवीसची C T E T झालेली आहे आणि अ, येणारा काळ हा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण काळ असणार आहे, शिक्षकांचा सुवर्ण काळ असणार आहे. आताची महाराष्ट्र शासनाची जी काही पवित्र पोर्टलमार्फत भरती झालेली आहे, काही प्रमाणात भरती झालेली आहे आणि जे काही विथ इंटरव्ह्यूवाले जे राऊंड आहे ते बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो. परंतु यामध्ये जे विद्यार्थी कायमस्वरूपी सातत्यानं एम पी एस सी असो, पोलीस भरती असो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, या सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना टेटमध्येही चांगले मार्क्स होते आणि ते टी ई टी वन आणि टी ई टी टू हे दोन्ही पेपर पास होते. त्यासोबतच सी टी ई टी सेंट्रलची सुद्धा एक्झाम ते पास होते. म्हणजे त्यांना कोणतीही कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं डी एड झालेलं आहे, बी एड झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की टी ई टी पास व्हायचं कसं? टी ई टी म्हणजे त्यांच्यासमोर खूप मोठं डोंगर आहे विद्यार्थी मित्रांनो. मग अशा विद्यार्थ्यांकरिता सांगू इच्छितो की आपण जर जॉब करत असाल, दोन हजार आणि तीन हजार रुपयामध्ये जर एखाद्या कॉन्व्हेंटमध्ये, एखाद्या कॉलेजमध्ये आपण जर जॉब करत असाल किंवा पाच हजारमध्ये जॉब करत असाल, तर हे लाईफ टाईम नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण जर साठ वर्षापर्यंत, अठ्ठावन्न वर्षापर्यंत आपल्याला सरकारी नोकरी पाहिजे असेल आणि आपले जर डिप्लोमा झाला असेल किंवा पदवी झालेली असेल डी बी एडची, तर विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांसाठी तीन ते चार महिन्यासाठी तरी तुम्ही अभ्यास करा, लायब्ररी जॉईन करा, हे सांगू इच्छितो. म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की माझ्यासोबतचा एखादा मित्र माझ्या जवळचा होता परंतु तो लागला का, मी का नाही लागलो, तर मी टी ई टी एक मार्काने किंवा दोन मार्काने फेल झालेलो. ही जी वास्तविकता आहे, ही वास्तविकता बदलण्यासाठी मी तुम्हाला नव्वदच्या वर मार्क्स कसे घ्यायचे, नव्वद प्लस मार्क्स कसे घ्यायचे, त्यासाठी ट्रिक्स सांगतो आहेत आणि ते पुस्तकं कोणते लागणार आहेत ते सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओज हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत जातील आणि अपडेट सुद्धा मिळत जातील आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर नव्वदच्या वर मार्क्स मार्क्स पाहिजे असेल तर आपण सातत्यानं आता दोन ते तीन महिन्यात जे काही येणारी, जे ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये येणारी टी ई टी आहे, या टी ई टीचे आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. मग याकरिता आपल्याला सिलेबस काढा, सिलेबसमध्ये कोणते विषय आहेत ते बघा. मग तुम्हाला जे विषय आहे विषय आहेत ते विषय तुम्हाला डी एडला होते विद्यार्थी मित्रांनो. मानसशास्त्रासारखा विषय डी एडला होता, गणितासारखा विषय डी एडला होता. हे सर्व विषय दोन टाईपचे असतात. एक गणित जर तुम्हाला ऑप्शनल गणित जर विषय असेल तर पंधरा पंधरा मार्क जे तीस मार्क्स असतात ते पंधरा मार्क्स तुम्हाला शिक्षक अध्यापक म्हणून तुम्ही कसे शिकवणार आहात त्यावर डिपेंड असतं आणि एक विषयाच्या संदर्भात असते पंधरा मार्क्स. मग यानुसार तुम्हाला पहिले ते सातवी ते आठवीपर्यंतचा आपण शिक्षक बनणार आहोत, तर या पुस्तकातले जे काही गोष्टी आहेत हे तुम्हाला तुमच्या गावामध्ये हे पुस्तकं मिळतात विद्यार्थी मित्रांनो. परंतु आपण एक मजाक म्हणून आपण ते वाचत नसतो, आपण काय या पुस्तकामध्ये आहे, पण त्याच पुस्तकातील सर्व नॉलेज असतं, त्याच पुस्तकातील सर्व प्रश्न असतात. म्हणून गावात प्रत्येका विद्यार्थ्याच्या गावामध्ये पहिली ते चौथी शाळा आहे. पहिली ते चौथीच्या विज्ञानाचे पुस्तकं बघा, म्हणजे परिसराचं अभ्यासाचं पुस्तक बघा, नंतर गणिताचं पुस्तक बघा, सोशल सायन्स म्हणजे परिसर अभ्यासचं पुस्तक बघा जे चौथीला चौथीपर्यंत आहे. नंतर सहावी सातवीपासून ते विज्ञानामध्ये गणलं जातं, मग ते तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पाहायचे आहेत. आणि शेवटचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न पहा, यातूनच हे सर्व प्रश्न आलेले असतात. कारण सोशल सायन्स घेणारे विद्यार्थी सुद्धा तेवढे मार्क्स घेत नाहीत. मग नव्वदच्या मार्क्स नव्वदच्या वर मार्क्स गरजेचे का? तर आपला cut off S C S T जे आहेत विद्यार्थी यांना ब्याऐंशी ते त्र्याऐंशी मार्क्स पास व्हायला लागतात. मग इतर जे विद्यार्थी आहेत त्यांना नव्वदच्या वर मार्क्स पाहिजे, तर आपण टी ई टी किंवा C T E T pass होऊ शकतो. मग पहिला आपण जर मराठीचा जर विचार करतो म्हणला विषयाचा, तर मोरा वाळंबेचं पुस्तक वाचत असाल तर मोरा वाळंबेचं पुस्तक वाचा, नाही मोरा वाळंबेचं वाचत असाल तर तुम्ही बाळासाहेब शिंदेचं सुद्धा आपल्याला पुस्तक मिळतंय. नंतर इंग्रजीसाठी तुम्ही कोणतेही पुस्तक वाचा, म्हणजे एम जे शेख असेल किंवा इतर जे काही मार्केटमध्ये पुस्तक भेटत असेल ते मार्केटमधलं कोणतेही पुस्तक तुम्ही घेऊन वोकॅब्युलरी असेल, बाकी इतर जे प्रश्न असतील किंवा पहिली ते सातवीपर्यंतचे जे काही विद्यार्थ्यांची पुस्तके आहेत ते पुस्तके तुम्ही वाचू शकता. यानंतर परिसर अभ्यासचा विचार जर केला आपण तर परिसर अभ्यासचा पहिली ते सातवीपर्यंतची जी काही सामाजिक शास्त्राची पुस्तके आहेत, म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत समाजशास्त्र नसते, परंतु पाचवी ते सातवीपर्यंत सामाजिक शास्त्र असते. म्हणजे तुम्ही पार्ट वन पार्ट टू हे पुस्तकं तुम्ही वाचू शकता, त्याच्या मागे असणारे प्रश्न सुद्धा तुम्ही वाचू शकता. यातूनच तुमचा पूर्ण अभ्यास होतोय. आणि विद्यार्थी मित्रांनो, मोठे काही धडे नसतात, हे जास्तीत जास्त मोठे नसतात आणि आपण वाचू शकतो, परंतु आपण याकडे लक्ष देत नाही आणि आपण गवगवा पिटत असतो की माझ्याच्याने झालं नाही, माझा दोन मार्क्सने राहिला, माझ्या नशिबात नाही आहे. नशिबावर खापर ठेवू नका, तुम्ही स्वतः सातत्यानं अभ्यास करा, नक्कीच तुम्ही टी ई टी पास व्हाल विद्यार्थी मित्रांनो. यानंतर गणिताचा जर विचार केला म्हणलं तर गणिताचा सुद्धा नितीन महाले सरांचं पुस्तक आहे किंवा सतीश वश्य सरांचं जे पुस्तक आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि हंड्रेड पर्सेंट त्यातून जे काही येणारे जे काही गणित आहेत हे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पूर्णपणे करता येईल. नंतर इतर जे पुस्तक आहेत भूगोल वगैरे, भूगोल किंवा विज्ञान याचा तुम्ही ठोकळ्याचा सुद्धा, तात्याचा ठोकळा जो आहे त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि तात्याच्या ठोकळ्या म्हणून बहुतेक जे काही विज्ञानांचे प्रश्न आहेत म्हणजे बायोलॉजी असेल किंवा प्राणीशास्त्र असेल किंवा इतर जे आरोग्यशास्त्र असतील यावरती जे काही प्रश्न आहेत सातवीपर्यंतची, हे सर्व प्रश्न म्हणजे एखाद्या याचा शोध जो लावलेला असेल त्या शोधाचे जे काही आहे त्याचा फादर वगैरे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या सातवीपर्यंतच्या असते विद्यार्थी मित्रांनो. ह्या सर्व गोष्टी आपल्याला ठोकळ्यामध्ये सुद्धा मिळून जाते. एवढं जर तुम्ही सातत्यानं करत असले आणि आतापर्यंतच्या तीन टी ई टी झालेल्या आहेत, त्या तिन्ही टी ई टीचे जर आपण पेपर घेतले, पेपराचा विचार जर केलात किंवा प्रश्न जर बघितले आणि वन लाईनर प्रश्न जर आपण काढले स्वतः, तर नक्की सांगतो की आपल्याला कोणतेही ही जी परीक्षा आहे कोणत्याही बाजू आपल्याला अवघड जाणार नाही आणि आपण नक्कीच पास व्हाल, नव्वदच्या वर मार्क्स घेऊ शकता. आपल्याला मराठीसारखा विषय जो आहे पैकीच्या पैकी तुम्ही घेऊ शकता, त्याच्यात पॅसेज पण असते. इंग्रजीच्या पैकीच्या पैकी तुम्ही मार्क्स घेऊ शकता. सोशल सायन्स जर स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी असेल तर नक्की सांगू इच्छितो की तो त्या साठ पैकी जो आहे ते साठ पैकी नाही नंतर तो चाळीस पंचेचाळीसच्या वर मार्क्स घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. चाळीस मार्क्स तिकडे जर काढलं असाल तुम्ही तर पंचेचाळीस पन्नास मार्क्स इकडे सुद्धा काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण जर सातत्य राखत असाल आणि इतर जे करत असलेले जॉब जर तुम्ही सोडत असाल तर आपण नक्कीच पास होऊ शकता आणि नक्कीच टी ई टी पास होणार आहात विद्यार्थी मित्रांनो. नाही तर आपल्या तोंडात किंवा आपल्या हातात शेवटी पुन्हा निराशाच येणार आहे. कारण माझ्या मकडून एक मार्क्सने माझी टी ई टी राहिली, दोन मार्क्सने माझी टी ई टी राहिलेली आहेत, माझ्यासोबतचा मित्र लागला, हे अशा ज्या काही आहेत असे कारणं सांगायचे नाही आहेत, कारण हे तुमच्यासोबत असणार आहेत. कारण नशिबाला दोष देऊन चालणार नाही. तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तुम्हाला जॉब सोडून लायब्ररी जॉईन करावं लागेल, कारण येत्या एका महिन्यात टी ई टीची तारीख येणार आहे आणि टी ई टी होणार आहे म्हणजे होणार आहे. कारण शासनाचे निर्देश तसे आहेत. केसरकर जे आहेत आपले शिक्षण मंत्री, त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की आम्ही टी ई टी घेऊ आणि जे टेट होणार आहे ते पण टेट होणार आहे. कारण आता येणाऱ्या काळात पुन्हा ज्या जागा शिल्लक आहेत, हे तीस हजाराची भरती झाली, त्याच्यानंतर पुन्हा दहा ते वीस हजाराची भरती होऊ शकते आणि यामध्ये आपण या सुवर्ण काळामध्ये आपण शिक्षक झाला पाहिजे, महाराष्ट्र शासनामध्ये आपण दाखल झालो पाहिजे. याकरिता सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण नक्की टी ई टीचा अभ्यास करा आणि सातत्यानं अभ्यास करा आणि लायब्ररी अभ्यासिका जॉईन करा. या हा आपला व्हिडिओ, माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि ते टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला पुस्तकाची लिस्ट टाकतो आहे. Snehnils Art Of Teaching हे टेलिग्रामचं चॅनल आहे, ते लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे. हे आपण या चॅनलवरती जाऊन आपण जॉईन व्हायचं आहे, जे येणे जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भात असो की इतर जे educationच्या संदर्भातील असो, कायमस्वरूपी आपल्याला अपडेट त्या चॅनलवरती मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.